न्यायदेवतेनं माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि निर्दोष मुक्तता झाल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पडळकरांनी शरद पवारांवर वादग्रस्त विधान केलं होतं आणि या याच संदर्भात बारामती पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. बारामती न्यायालयानं पडळकर यांची अखेर निर्दोष मुक्तता केली आहे. तर गोपीचंद पडळकर यांची मुक्तता झाल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर बारामतीमध्ये आलेले आहेत. आपल्या बरोबर गोपीचंद पडळकर साहेब आहेत. साहेब, बारामतीमध्ये आज आलेला आहे, काय नेमका विषय?
बारामतीच्या पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधामध्ये एक एफ आय आर दाखल केली होती. शरद पवारांच्या बाबतीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये मी एक स्टेटमेंट केलं होतं, त्या संदर्भातली ती केस होती आणि ती केस गेली तीन चार वर्ष बारामतीच्या न्यायालयामध्ये चालू होती. आज त्या केसच्या संदर्भामध्ये कोर्टानं मला बोलावणं केलं होतं आणि तिथं आमच्या वकील साहेबांचं आर्ग्युमेंट झालं, सरकारी वकिलांचं आर्ग्युमेंट झालं आणि त्या केसचा निकाल दिलेला आहे. त्या केसमधून माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे. तर त्या तारखेसाठी मी बारामतीच्या कोर्टामध्ये आलो.
खरं तर पवार कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. अ, सुप्रिया सुळे यांना केंद्राच्या मार-, सरकारच्या माध्यमातून बाहेरच्या देशामध्ये पाठवलेलं होतं, कसं पाहता याकडे?
केंद्र सरकारनं सर्व पक्षीय खासदारांना त्यांचं एक डेलिगेशन तयार करून वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये पाठवलेलं आहे आणि त्यामुळं आता आपण माध्यमांच्या माध्यमातून आपण बघतोय वेगवेगळी शिष्टमंडळ आहेत, वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताची भूमिका काय आहे आणि ऑपरेशन सिंदूर करण्याची का वेळ आली आणि पाकिस्तानची दहशतवादी भूमिका ठणकावून तिथं मांडत आहेत. त्यामुळे सर्व पक्षीय खासदार या शिष्टमंडळामध्ये आहेत. त्यामुळे काय मला वेगळं दृष्टिकोनातून त्याकडे बघावं असं काय मला अजिबात वाटत नाही.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.